नमस्कार, राही रंगोली अँड आर्ट यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी आजसुद्धा घेऊन आले आहे सुंदर आणि सोप्या रांगोळ्या. आता यामध्ये मी दोन रांगोळ्या काढून दाखवलेल्या आहेत. पहिली जी रांगोळी आहे ती आहे लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी. तर बघा, आता मागच्या रांगोळीत मी सांगितलं की आता गौरी गणपतीचा सण येत आहे आणि त्यासाठी किंवा रोज जरी आपण ही रांगोळी दरवाजासमोर काढली तर खूप सुंदर दिसते आणि अगदी सोपी आहे. तर मी सुरुवातीला बघा पायांचा जो आकार आहे तो काढून घेतलेला आहे. अगदी सोपा आहे, थोडंसं लक्षपूर्वक बघितलं की आपल्याला पटकन काढता येतो. बघा किती सुंदर काढलेला आहे. असा आकार पहिला मी काढून घेतला, त्यामध्ये मग नंतर लाल रंग मी भरून घेतलेला आहे. तर बघ जे फूल काढलेलं आहे, फूल पण काढण्याची जरा एक पद्धत आपण लक्षात ठेवायची, म्हणजे पटकन कसं फूल आपल्याला काढता येईल. अगदी कोणाला काढता येत नसेल तरी थोडंसं व्यवस्थित बघितलं तर हे फूल नक्कीच काढता येईल. बघा अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. आणि नंतर मग जे बाजूने आता आपण जे पावलं आहेत तर एक पूजेचा लूक येण्यासाठी जर बाजूने फुलं वगैरे काढलेली आहेत. आपल्याला मी प्रत्येक रांगोळी सांगते की ह्या फ्री हँड रांगोळ्या आहेत, त्यामध्ये थोडंसं हाताचं आपल्या हाताला वळण असेल आणि कसेही आकार काढले तरी खूप सुंदर दिसतात. आणि बघा आता मी फुलं काढलेली आहे. नंतर मध्ये जशी मध्येच थोडीशी जागा असेल तर तिथे आपण डॉट किंवा असे तुरे वगैरे काढले, थोडासा कलर भरला की सुंदर दिसतात. आणि बघा थोडंसं पानांमध्ये हिरवा कलर, म्हणजे आपल्या कल्पनेप्रमाणे किंवा जे जे पावलं काढलेले आहेत त्या पावलांवरती मी स्वस्तिक काढलेला आहे, मध्ये स्वस्तिक काढला आहे. नंतर मग हळदी कुंकवाचा डॉट दिलेला आहे. आणि अगदी पटकन होतात, 10-15 मिनटामध्ये ही रांगोळी काढून होते. आणि फायनली बघा किती सुंदर दिसते ही रांगोळी आणि पटकन होणारी रांगोळी आहे आणि एक सोपी आहे रोज काढण्यासाठी किंवा सणासुदीला काढण्यासाठी. आता गौरी गणपतीसाठी पण काढायला खूप सुंदर आहे. आता यामध्ये मी दुसरीसुद्धा रांगोळी दाखवली, बघा छान दिसते ना. तर दुसरी पण रांगोळी आहे, ही पण रांगोळी खूप सोपी आहे. आता ही रांगोळी थोडीशी टिपक्यांच्या रांगोळी असतात ना त्या प्रकारामधली आहे. आता थोडं यामध्ये कसं आपण डॉट मी देऊन घेतलेले आहे, जसं आपल्याला आकार काढायचे तसे. तर टिपक्यांच्या रांगोळ्यामध्ये आता समजा कोणाला रांगोळीच काढता येत नसेल तर थोडेसे टिपके देऊन आपण गणिती आकार त्यामध्ये जसं की त्रिकोण चौकोन असे आकार करून आपण ह्या रांगोळ्या काढू शकतो. तर बघा मी एक आधीच तिथे एक चौकोन काढून घेतलेला आहे आणि बाजूनी फुलं बघा मी कशी काढलेली आहे. तर मध्ये बरोबर ते मधोमध घ्यायचं आहे आणि व्यवस्थित नंतर मध्ये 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 पानं काढलेले आहेत आणि त्यामध्ये कलर भरून घेतला. त्यामध्ये मी ऑरेंज कलर, जसं आपल्याला आपल्या कल्पनेने कोणतेही कलर भरले तरी सुंदर दिसतात. आता ह्या रांगोळ्यांमध्ये कसे थोडेसे आकार व्यवस्थित येण्यासाठी जसं गणितीय प्रकार वापरले जातात टिपक्यांच्या रांगोळ्यांमध्ये, की रांगोळी काढता येत नसेल तर मग ते एक टिपके देऊन आपण तशा प्रकारे ते आकार काढून घेऊ शकतो. ही सुद्धा रांगोळी छोटीशीच आहे आणि खूप सुंदर आहे बघा. आणि फायनली पण तुम्हाला मी दाखवते की कसं छान तिचा फायनल पण एकदम लुक छान आलेला आहे. आणि मध्ये मी जांभळा कलर थोडंसं डार्क लाईट शेड केलेला आहे, त्यामुळे कसं एक रांगोळीला उठाव आलेला आहे. आणि मध्ये जे हळदी कुंकवाचे जसे डॉट आहेत तसे मी दिलेले आहेत बघा. ते नंतर मग थोडंसं पानांचा लुक येण्यासाठी मध्ये हिरव्या रंगाने पण डॉट दिलेले आहेत बघा, किती छान दिसते. आणि फायनली बघा लुक कसं किती छान सुंदर दिसते की नाही. तर अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी माझं चॅनल तुम्ही नक्की बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.